बालगंधर्व रंगमंदिराचा छप्पन्नावा वर्धापन दिन छप्पन्न किलोचा केक कापून केला साजरा. दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून या तीन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक पंचवीस रोजी उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी, वर्षा उसगावकर, प्रिया बेर्डे व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. तीन दिवस आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर याचबरोबर मराठी लोककला कलावंतांनी आपली कला सादर केली. दुसऱ्या दिवशी महिलांसाठी लावणी, मुलाखती, नाट्यप्रयोग असे भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर बालगंधर्व पुरस्काराचे वितरणही यावेळी करण्यात आले. बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराजराजे भैया भोसले यांचा विठ्ठल रुक विठ्ठलाची मूर्ती देऊन सपत्नीक सन्मान करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजक अनिलअण्णा गुंजाळ यांना विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आलं. बेल्हे तमाशा लावणी महोत्सवाचे अध्यक्ष वसंतराव जगताप, उपाध्यक्ष सदाभाऊ बोरचटे, राकेश डोळस यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालगंधर्व परिवाराचे सर्व सदस्य, सर्व कलावंत यांनी गेली तीन महिने मेहनत घेतल्याची माहिती यावेळी मिळाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बालगंधर्व रंगमंदिर, पुणे.
सर्वांना विनंती, न चुकता सर्व महिला पदाधिकारी, महिला वर्ग, पुरुष वर्ग सगळ्यांनी वर यायचं दोन मिनिटं. भैया माफी आहे दरवर्षीप्रमाणे. नाही नाही या पराग सर या. आपल्या कलाकारांचे कायवरी आणि खऱ्या अर्थाने बालगंधर्व परिवाराचं पालकत्व आणि अखिल चित्रपट महामंडळाचं पालकत्व ज्या खंबीरपणे पार पाडतात अशा भैया साहेबांचा सत्कार मी नाही करत आहे, तर अख्खा बालगंधर्व परिवार करणार आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी या. भैयांची परमिशन घेतलेली, सगळ्यांनी या. चला लेडीज, हा दीपाली मॅडम पुढे या. विठ्ठल देण्याच्या का कारण आहे असं की आता वारी येते आणि कलाकारांचे खरे विठ्ठल रुक्मिणी हे आमचे मेघराज राजे भोसले आणि वहिनी आहेत. कारण का गेली ते छप्पन वर्ष, गेली चौदा वर्ष अतुरतपणे आपल्या सोळा वर्ष अविरतपणे पर्वणी देतात ते बालगंधर्वला. कलापासून ते पार शेवटच्या पेमेंट पर्यंत जे काही सगळ्या गोष्टी करतात ते आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय अण्णा यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. नाही नाही या यांचा सन्मान भैया आणि वहिनी आणि सर्व परिवार करतील.
एकदा अण्णांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खरंच खूप मोठं व्यक्तिमत्व आहे अण्णा गुंजाळ, कारण का सगळ्या कष्टातून प्रत्येक कलाकाराचं मन सांभाळणं, प्रत्येकाचं कमिटीतलं मन सांभाळून सगळ्या कार्यक्रमाची धुरा सांभाळणारे अण्णा आहेत. अण्णा म्हणतात की भैया माझी विठ्ठल आहेत आणि वहिनी रुक्मिणी म्हणूनच त्यांना विठ्ठल रुक्मिणी दिली.
चला, हा केक काउंटरला ठेवण्यात येईल, बाहेर काउंटरला ठेवण्यात येईल, तिथं आपण सगळ्यांनी त्याचा आस्वाद नक्की घ्यायचा आहे. चला.